भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. त्र्यंबकेश्वर तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. जयंतीसाठी बेझेकरांनी मोठी जय्यत तयारी केली होती. गेल्या काही दिवसांपासून तयारी करत होते. जयंतीसाठी भव्य असे स्टेज उभा करून आकर्षक असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उभा करण्यात आला होता. त्याचबरोबर रस्त्याच्या दुतर्फा आकर्षक अशी सजावट करून विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यामुळे परिसरामध्ये आनंदाचे वातावरण तयार झाले होते. चौदा एप्रिल सुरू होताच मध्यरात्रीपासूनच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी बेझेकरांनी सुरुवात केली होती. पूर्ण दिवसभर बेझेकर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करत होते. यामध्ये पुरुषांबरोबरच महिलांचा आणि मुलींचा विशेष सहभाग बघायला मिळाला. त्याचप्रमाणे बेझे ग्रामपंचायतीच्या वतीने देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यानंतर सायंकाळी तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास, त्याचप्रमाणे राघोजी भांगरे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. सायंकाळी मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीमध्ये बेझेकरांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. डीजे, ढोल, ताशा यांच्या गजरामध्ये मिरवणूक निघाली होती. गुलालाची उधळण करत फटाके, तोफा उडवत आनंद साजरा करत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गीतांनी आणि बेझेकरांच्या घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला होता. या मिरवणुकीमध्ये पुरुषांप्रमाणेच महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. रात्री उशिरापर्यंत मिरवणूक चालू होती. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्ष तसेच सरपंच कैलास पोटिंदे, उपाध्यक्ष रंगनाथ तुपलोंढे, सचिव बाळू तुपलोंढे, सुरेश चव्हाण, जयंती कार्याध्यक्ष हरीश तुपलोंढे, जयंती समिती सदस्य पोपट जाधव, यशवंत तुपलोंढे, दिनकर तुपलोंढे, संदीप तुपलोंढे, कोंडाजी जाधव, संतोष तुपलोंढे, काळू तुपलोंढे, तंटामुक्ती उपाध्यक्ष पंडित तुपलोंढे, वाळू तुपलोंढे, कोंडाजी जाधव, हरी तुपलोंढे आदींसह मोठ्या संख्येने गावकरी उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, राघोजी भांगऱ्यांचा, बोलो रे बोलो, जोरसे बोलो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, जोर से बोलो, जोर से बोलो, बोलो रे बोलो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चौतीसव्या जयंती निमित्ताने आज आमच्या बेझे गावातील सर्व ग्रामस्थ, सर्व समाजातील लोक एकत्र येऊन जयंती साजरी करीत असतो. सर्व शांततेने पार पाडतो. थांबतो. जय भीम, जय भारत.
बेझे गावामध्ये अति उत्साहामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने, त्यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीच्या निमित्ताने आमच्या या बेझे गावामध्ये सर्व ग्रामस्थ मिळून अतिउत्साहामध्ये आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल जर बोललं, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षण हा ज्ञानाचा पाया आहे. शिक्षण घेतल्यानंतर जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होत नाही आणि स्वतःच मनुष्य म्हणून लोकशाहीमध्ये वावरण्यामध्ये किंवा स्वतःच्या कर्तृत्वामध्ये कधी कमी पडत नाही आणि आपलं जे स्वतःचं जीवन आहे ते स्वतःच निर्माण करण्याचं जे माध्यम असेल ते शिक्षण आहे, असे ठासून सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असे एकमेव महापुरुष होऊन गेले. त्यांच्या जीवनाबद्दल अडचणीच्या काळामध्ये मनुष्य प्राणी जीवन जगत असताना परिस्थितीची जाणीव सांगतो, परंतु त्यांनी हे जगाला सांगून दिले की अंधारामध्ये सुद्धा अभ्यास करू शकतो आणि सूर्याप्रमाणे तेज निर्माण करायचा असेल तर ज्ञानाचा फायदा घेऊन, शिक्षणाचा फायदा घेऊन अडचणीच्या काळामध्ये गरीब परिस्थिती जरी असेल तर शिक्षण घेऊन उच्च शिक्षित होणे सुद्धा सोपे नाही, हे त्यांनी समाजासमोर करून दाखवलं. आणि अशा या सर्व भीमसैनिकांना या बेझे ग्रामपंचायतीच्या वतीने, बेझे ग्रामस्थांच्या वतीने सर्व ग्रामस्थ मिळून ही भीम जयंती साजरी होते, त्याबद्दल मी लाख लाख सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
चौदा एप्रिलचा कार्यक्रम आमच्या बेझे गावी चांगल्या उत्साहानं साजरा होतो. बाबासाहेबाच्या जीवनावर जर सांगायला गेलं तर फार असा दिवस पण कमी पडेल. या ठिकाणी त्यांचं कार्य लाख मोलाचं महाराष्ट्रात तर नव्हे पण पूर्ण भारतामध्ये त्यांनी जो अधिकार मिळवून दिला आम्हाला, जो संविधानाचा अधिकार मिळवून दिला, तर त्या संविधानाच्या माध्यमातून अगदी सगळा भारत देश या ठिकाणी गुणागोविंदानं नांदतोय आणि सगळ्या गोष्टीत अगदी सफल होतो या ठिकाणी. म्हणून मी सांगू इच्छितो का इथून पुढं या तरुण तरुण युवकांनी आत्तापर्यंत खूप कार्यक्रम चांगल्या पद्धतीचा साजरा केला, म्हणून त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
आमच्या ह्या बेझे गावामध्ये गेल्या पस्तीस वर्षापासून सालाबादप्रमाणे खूप चौदा एप्रिल चांगली साजरी होती आणि खूप आमचं गाव एकत्रित आहे. त्याकरिता सर्व गावांनी सर्व मदत करतायत. बघा आता इथं पण सर्व फोटोमध्ये दिसतील सर्व गावकरी, सर्व आमच्या इथं काही समजायचं काही असा भेदभाव जातीभाव काही केलेला जात नाही. प्रत्येक जयंती आम्ही सर्व सहभागाने साजरी करतो आणि आमच्या गावात खूप एकीकरण आहे, खूप साऱ्या गोष्टीला साथ देतो एकमेकांना, साऱ्या गोष्टी समजून घेतो. या करताना आमचे पोरंसुद्धा खूप सौजन्य कार्य करतात, खूप कार्यक्रम चांगला साजरा करतायत.
हा कार्यक्रम सर्वात म्हणजे माझ्या मते म्हणलं तर आमच्या त्र्यंबक तालुक्यामध्ये दोन नंबरनी साजरा होतो. असा कार्यक्रमाला माझ्या लाख लाख शुभेच्छा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.